गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर कुणाशी युती न करता ही निवडणूक आपण लढणार. देवेंद्र फडणवीसना काय भेटलो नाही, नाहीतर म्हणणार गाव तो बसा कोणी मागणेवाले पहिले आले, गाव बसायच्या अगोदर भिकारी आले म्हणणार. असं काही होऊ नये म्हणून आम्ही आमच्या पक्षात मागण्याची पद्धत नसते. पक्ष योग्य वेळी काय निर्णय करेल तो करेल आणि त्याच्यावर सिद्ध पण झाला. आवाडे साहेबांचं लीड होतं त्याच्यापेक्षा बाप से बेटा सवाई म्हणतात ना, तसं राहुलचं लीड त्यापेक्षा अठरा हजार मतांनी आपण वाढ. लोकसभेत चाळीस हजारला होतं, त्याच्यापेक्षा सुद्धा प्रचंड लीड हे आपण सगळे एकत्रित झाल्यानंतर काय परिणाम होतो ते आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनुभवलेलं आहे. मी आम्ही तुम्हाला इचलकरंजीत देतो. येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर कुणाशी युती न करता ही निवडणूक आपण लढणार. पण आपण युतीमध्ये अनेक ठिकाणी कुणाला मागे घ्यायला लागलं, कुणाला जागा सोडाव्या लागल्या. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. महाराष्ट्रात पस्तीस हजार कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधी करण्याची निवड आहे आणि या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये बासष्ट ते चौसष्ट नगरसेवक हे केवळ भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचे आपण करणार आहोत. आणि माझा विश्वास आहे की या वेळेला या निकालाचा परिणाम आहे की इतिहासाची पुनरावृत्ती होईल. नगराध्यक्ष अलका स्वामी प्रचंड लीडनी लोकनियुक्त नगराध्यक्ष झाल्या होत्या. तसंच इचलकरंजीचा महापालिकेचा पहिला महापौर हा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचा. आता थोडी गर्दी माहिती आहे. आवाडे साहेबांचं आमचं अतिशय बारकाईने लक्ष होतं. निवडणुकीमध्ये कोणी मतं थांबवलेली होती ती माहिती असावी, मनोज कोणाला येऊ देत नव्हते, असे सगळे जे होते त्या सगळ्यांची दखल घेतली जाणार आहे. निवडणुकीमध्ये आपल्याकडे असणारे काही लोक उलटे गेले होते.
तुम्ही म्हणाल की आता लगेच ते येतील, तुमचे मित्र आहेत, दोस्त आहेत, काही कन्फ्युजन ठेवू नका. भारतीय जनता पार्टीमध्ये अशा लोकांना लगेच संधी दिली जाणार नाही, जवळ केलं जाईल. पण कार्यकर्त्यांचं मनोबल खच्ची होईल. कार्यकर्त्यांना वाटेल की यांना एवढं सगळं दिलं, कुणाला आपण स्वीकृत नगरसेवक केलं, सामान्य कार्यकर्त्यांना डावललं, एवढं पक्षाने भरभरून दिल्यानंतर. आणि आवाडे साहेबांची इच्छा होती, मी आल्यामुळे एखादा कार्यकर्ता बाजूला जाणं हे मला योग्य वाटत नाही. आणि अशी लढाई दोघांच्या मध्ये झालं होतं, एवढं युद्ध कुणाचंच झालं नव्हतं. पण ते गेले काही लोक, आता आम्हाला फोन करतात, भेटतात, सगळे म्हणतात भाजपमध्ये जा, आम्ही कुठे गेलोय. पण त्याची काही काळजी करण्याचं कारण नाही. ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या विरोधामध्ये जे प्रचार केला त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये स्थान दिलं जाणार नाही. आणि द्यायचंच असेल तर आमच्या दोघांचा कन्सेंट लागेल, त्याशिवाय मग प्रवेश मिळणार नाही, असंही त्यामध्ये होईल. पण मी असं एकतर्फी काही निर्णय करणार नाही. एखादा कोण आला तर मी आत्ताच आम्हाला एक निर्णय करायचा होता. उदय काय मागे उदय सकाळी एक शिफारस घेऊन आला होता. मी म्हटलं आवाडे साहेबांना विचारून आपण दोघांचे एक वाक्यतेने ठरवू. मोठी शिफारस आहे, पण आम्ही म्हटलं की शिफारस अशी चालणार नाही, त्यामुळे एकत्रित विचार करावा. तू काळजी करू नको, युवराजला समजून सांगून मगाशीच सांगितलं. युवराज आला की नाही? अन्याय अन्याय असं करतो. तर एक अतिशय चांगला कार्यक्रम आपण ठेवू, गेट टुगेदर, सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित सर्व परिवार म्हणून एकत्रित बोलूया, सगळ्या आमदारांना एकत्रित बोलू. आणि आवाडे साहेबांनी घोषित केलेले एक आपण काही अकरा बारा बूथ प्रमुखांचं लीड जे झालेलं आहे, डबल जॉकपॉट, पोरगा आमदार झाला आणि जवाहर साखर कारखाना बिनविरोध निवड केल्याबद्दल आवाडे साहेबांचा आभार. आता आपण.